आज साखर अ, प्रादेशिक सहसंचालकाच्या ऑफिसमध्ये ऊस कारखानदारीच्या संदर्भात साहेबांना भेटण्यासाठी आलो असता इथं गोकुळ शुगर्स लिमिटेड धोत्री या कारखान्याला ज्या शेतकऱ्यांनी ऊस घातलेला आहे ते तुळजापूर तालुक्यातील नेलेगाव आणि अ, नन्हेगाव येथील शेतकरी भेटले.
नन्हेगाव,
या शेतकऱ्यांची व्यथा ऐकली त्यावेळेस लक्षात आलं की शेतकरी श- स्वतः पेट्रोलची बाटली घेऊन आत्मदहन करण्यासाठी इथं आलेले आहेत, कारण का सात महिने झालं कारखान्याचे त्यांना एक दहा रुपये सुद्धा त्यांना मिळालेले नाहीत. अशा अवस्थेत प्रादेशिक सहसंचालक धाराशिवचे पांडुरंग साठे साहेब तिथं उपस्थित होते, त्यांच्याबरोबर मी चर्चा केली आणि अ, शेतकरी अ, संघटनेचेच नेते डॉक्टर रिसालदार हेही या सगळ्या शेतकऱ्यांसमवेत आलते.
रिसालदार,
या अ, साहेबांनी अ, कारखान्याचे जे संचालक आहेत कुणाल पाटील साहेब यांना स- फोन करून माझ्याबरोबर अ, कार्तिक पाटील यांच्याबरोबर चर्चा झाली माझी आणि त्यांना सांगितलं की जे आज शेतकरी तुमच्या इथं बिलासाठी आलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना आजच्या आज संध्याकाळच्याला सहा वाजेपर्यंत जर त्यांच्या अकाउंटला पैसे जमा नाहीत केले तर ते शेतकरी या प्रादेशिक सहसंचालकाच्या ऑफिस समोरून उठणार नाहीत आणि ते स्वतः आत्मदहन करणार आहेत.
कार्तिक पाटील,
त्यांनी फोनवरून स- प्रादेशिक सहसंचालक साठे साहेबांना पण सांगितलंय, मला पण सांगितलेलं आहे की मी ह्या संबंधित पंचवीस शेतकऱ्यांचे ताबडतोब आजच्या आज आम्ही एफ आर पीची पूर्ण रक्कम द्यायला तयार आहे आणि उर्वरित त्या कारखान्याने स-, सत्तावीसशे पंचावन्न रुपये दर दिलेला आहे, तर उर्वरित बाराशे पंचावन्न रुपयाचा पैसे सुद्धा ते सात दिवसात देणार आहेत हे आश्वासन दिलेलं आहे. तरी मी आज या कारखान्याचे कुणाल पाटील यांना मी आदेशित करतो की कार्तिक पाटील यांना आदेशित करतो की आजच्या आज या पाच
कार्तिक पाटील, तेवीस
सहा वाजेपर्यंत या ऊ-, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटवर जमा करा, नाही तर ते शेतकरी आत्मदहन करण्यासाठी आज इथं साडेतीन वाजल्यापासून तुमच्या या ऑफिस समोर आज बसत आहेत. या अ, कामाची दखल घ्या आणि सगळ्या कारखानदारांना मीही एक आजपर्यंत मी सगळ्यांना सांगतो की गोकुळ शुगर असेल, मातोश्री शुगर असेल, याही साखर कारखान्याच्या, अ, सिद्धेश्वर साखर कारखाना असेल, या सगळ्या साखर कारखान्याच्या तक्रारी आज आमच्याकडे आलेल्या आहेत. या सर्व साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांची त्वरित बिलं येत्या दहा दिवसात द्यावीत, अन्यथा या तालुका या जिल्ह्यामध्ये सोला-, अ, सोलापूरमधील जे, जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत यांची अगतिकता तुम्ही अजिबात बघू नका, नाहीतर साखर कारखानदारांना आम्ही रस्त्यावर सुद्धा फिरून देणार नाही, हा आदेश सुद्धा आम्ही सांगतो.